मित्रांनो, MAHADBT योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी 100% अनुदानावर दोन योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. या योजनेचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, त्याचबरोबर कोणते शेतकरी पात्र ठरणार आहेत, त्याचबरोबर किती तारखेपर्यंत याचं वितरण होणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अपडेट तुमच्या यूट्यूबच्या नोटिफिकेशन बारमध्ये सर्वात अगोदर मिळून जातील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, MAHADBT योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू केलेल्या असतात. त्याच्यामध्ये काही योजनाला 100% अनुदान असते, तर काही योजना या 80% 20% अनुदानावर वाटल्या जातात. त्यातच मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी दोन महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत आणि या योजनेचे अर्ज देखील लागलीच सुरू झालेले आहेत आणि तुम्हाला शेवट दिनांक देखील सांगणार आहे. सर्वात अगोदर पहिली योजना बघूया मित्रांनो. पहिली योजना म्हणजे जवळपास 80% अनुदानावर छोट्या शेतकऱ्यांसाठी तुषार सिंचन या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर 80% अनुदान हे छोट्या शेतकऱ्यांसाठी 2 हेक्टरपेक्षा म्हणजे 5 एकरापेक्षा कमी शेत असणाऱ्या शेतकऱ्यांना 80% अनुदान भेटणार आहे या अंतर्गत. आणि जे शेतकरी मोठे आहेत म्हणजे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे ज्या शेतकऱ्यांची, त्या शेतकऱ्यांना जवळपास 20% ते 25% अनुदानावर तुषार सिंचनाचं वाटप होणार आहे. या योजनेचा अर्ज भरण्याची शेवट दिनांक आहे 15 डिसेंबर. त्यानंतर 15 डिसेंबरनंतर याच्या अर्जाची दिनांक संपणार आहे, परंतु तारीख 1-2 दिवस वाढू सुद्धा शकते. त्यानंतरची दुसरी योजना म्हणजे दुसरी योजना आहे 100% अनुदानावर फवारणी यंत्र. तर मित्रांनो, मागच्या वेळेस 1-2 महिन्यापूर्वी 100% अनुदानावर लॉटरी बेस पद्धतीनं फवारणी यंत्र निघालेले होते, परंतु मित्रांनो आता परत एकदा शेतकऱ्यांसाठी 100% अनुदानावर फवारणी यंत्र सुरू करण्यात आलेले आहेत. म्हणजे फवारणी यंत्र म्हणजे याच्यामध्ये बॅटरी ऑपरेटेड हे फवारे असणार आहेत आणि काही ज्यांना इंधनावरची फवारे पाहिजे असतील त्यांच्यासाठी 100% अनुदान तर नाही मित्रांनो, परंतु 85% ते 25% अनुदान आहे. तर तुम्हाला 100% अनुदानासाठी बॅटरी संचलित फवारणी यंत्राला सिलेक्ट करावं लागणार आहे. या अंतर्गत तुम्हाला लॉटरी बेस पद्धतीवर अगोदरच्यासारखं असं नाही. या अंतर्गत आता तुम्हाला सध्या जे शेतकरी फॉर्म भरतील त्या शेतकऱ्यांना हे फवारे मिळणार आहे. तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल, तुम्हाला जर जवळच्या सेतू केंद्रावर जायचं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी माझ्या सेतू केंद्रावरून तुम्हाला ते फॉर्म डायरेक्टली ऑनलाईन भरून देईल. त्यानंतर मित्रांनो बघायचं झालं तर या योजनेचा लाभ म्हणजे या योजनेचा अर्ज कधीपर्यंत आहे, तर बॅटरी संचलित फवारणी यंत्रासाठी तुम्हाला 20 डिसेंबरपर्यंत अर्ज करायचे आहेत. त्या अगोदर वेबसाईटसुद्धा बंद होऊ शकते, परंतु तर 20 डिसेंबरची वाट न बघता तुम्हाला हा अर्ज भरून टाकायचा आहे. तर बॅटरी संचलित फवारणी यंत्रासाठी तुम्हाला जवळपास सोयाबीन पिकासाठी आणि कापूस पिकासाठी असे 2-3 ऑप्शन दिसून जातील. त्याच्यामध्ये तुम्हाला जे योग्य वाटेल ते फवारा निवडायचा आहे. मागच्या वेळेसचं वितरण देखील झालेलं आहे लॉटरी पद्धतीचं. त्या अंतर्गत तुम्ही जर ते फवारे बघितले असतील त्या पद्धतीचे तुम्हाला फवारे या अंतर्गत भेटणार आहे. तर याचा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, तर तुम्हाला मित्रांनो महाडीबीटीच्या पोर्टलवर जायचं आहे. तुम्ही जर अगोदरच महाडीबीटीचे रजिस्ट्रेशन केलेले युजर असाल तर तुम्हाला डायरेक्टली आधार नंबर पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करून तुम्हाला त्यामध्ये ऑप्शन दिसेल अर्ज करा, यामध्ये करायचा आहे आणि 15 रुपये वगैरे पेमेंट असेल ती पेमेंट करून टाकायची आहे, 25 रुपये काहीतरी. आणि नंतर त्यानंतर तुम्हाला लागलीच काही दिवसातच तुम्हाला फवारणी यंत्र मिळून जाईल. आता शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल की बुवा असा हे आम्हाला अर्ज करता येत नाही किंवा कसा करायचा, तर तुम्हाला जर अर्ज करताच येत नसेल तर मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा, मी तुमचा अर्ज माझ्या सेतू केंद्रावरून भरून देईल. त्यानंतर मित्रांनो पुढची माहिती बघायची झाली तर पुढची माहितीमध्ये जवळपास शेतकऱ्यांना असा प्रश्न पडलेला असेल की हे फवारणी यंत्र कुठे मिळतात, तर तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्यांमार्फत हे वाटप होत असते किंवा तुमच्या तहसीलमार्फत हे फवारणी यंत्राचे वाटप होत असते. त्याचबरोबर मित्रांनो काही शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला असेल की हे म्हणजे हे वितरण कधीपर्यंत होईल, तर हे वितरण तुम्हाला लागलीच अर्जाची 20 डिसेंबर लास्ट डेट आहे. तुमच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीला किंवा जानेवारीच्या 15 तारखेपर्यंत याचं तुम्हाला वितरण होऊ शकतं. तर मित्रांनो असे होते दोन योजना MAHADBT अंतर्गत. तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणात शेतकऱ्यांनी सरकारचे ज्या योजना येतात त्या योजनांचा फायदा घ्यायचा असतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा या योजनेविषयी माहिती असेल. आता बऱ्याच शेतकऱ्यांना अद्यापही माहीत नाही की फवारणी यंत्राचे फॉर्म सुरू झालेले आहेत, परंतु मित्रांनो तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. ज्या शेतकऱ्यांना माहिती नाही की फवारणी यंत्राचे फॉर्म सुरू झालेले आहेत त्यांनी लवकरात लवकर अर्ज करायचे आहे, जेणेकरून नंतर वेबसाईट प्रॉब्लेम देणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्रत्येक सांगतो चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला मात्र विसरत जाऊ नका. धन्यवाद.